Hello guys, welcome back to another moto vlog. और आज के व्लॉग में हम जा रहे हैं एक ऐसी जगह, लेके चलता हूँ मैं आप लोगों को. तो फिलहाल तो आप भी मंथ आखिर है, तो हमारी बाइक अभी भी पीली पीली कर रही है. मैं दिखाता हूँ आप लोगों को, ये देखो पीली पीली कर रही है. तो अभी क्या करते हैं, फ्यूल अप कर लेते हैं. 200चाच टाकू आपण हो पोशा हो, कारण पैसा ना आपल्याकडं. जोहार जय आदिवासी. चला भावांनो.
तर पोशाव आता आम्ही निघलोय आणि त्याच्या आईची कटकट. महिना अखेर असला का गाडी आपला पिलपिल करत आहे, पण टेन्शन नको घेऊ, आपण 200 रुपयाचं पेट्रोल टाकू, जास्त नाही ना रे पैसे. महिना अखेरलं तिकडून रिटर्न येवायला एवढा जवळच आहे आजचा डेस्टिनेशन. पहिला थोडासा पेट्रोल आहे, आताच गाडी रिझर्ववर लागलाय. तर चला हे इथे पेट्रोल पंपावर टाकून इथून डायरेक्ट कल्टी मारून द्या हां आपण पटकन. बायकोचकड होतं 200 रुपये तर मागलंय हो पोशा हो. तर चला 300चं करा, ऑनलाईन आहेत. चलो thank you boss. Petrol टाकलं रे, चलो अभी तो. अरे उन्होंने पेट्रोल डाला तो thank you बोलना पड़ेगा ना, मेरी जाने चमन्ना. तर पोशाव आता आम्ही इथून निघलोय, पिली पिली आता झालाय बंधन, पक्का कचकन वर आलाय. 300 रुपयाचा टाकला, सांगला तर तुम्हाला 200 रुपयाचा, पण 300 रुपयाचा दिलाय टाकून. तर चला मग हो जातो. तर एक मित्राला घ्यायला, तो सांग मी व येतो, तर म्हणत चाल दोघं असं सोबत सोबत जाऊ. तोय पका माझा लंगोटी मित्र आहे, पका म्हणजे पका हो. मॅसेज बिसेज ना आम्ही फोनवर जास्त बोलज, पण पक्का लंगोट्या मित्र आहे. तर आता थोडासा वायजर खाली घेतला मी, तर आवाज बेस येत होवा. परत आम्ही रिटर्न आलो, आता इथून मधून जायला लागला आम्हाला तेल घ्यायला. तर चला हो पुशा हो, पक्का मजा यायला लागलाय गाडी चालवाय. आई शपथ वातावरण मस्त आहे ना आजचा, खतरनाक. इथलीच रील आपली व्हायरल झाली ती ना, त्याच्या आलं ते हे रीलमुळेच तुम्ही मला ओळखत सुटली पोशा हो. मग असा कदवा काय होईल सांगता येत नाही ना र. आजपर्यंत मी काची काय व्हिडिओ बनवून पाहिली. तर चला आता मस्तपैकी सपोर्ट कर जास, पक्का लाईक ठोकून दे जास रे पोशा हो. चला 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 भाऊ बंद मारला न रट्टन इथून मी. ह्या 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 आडगाव हो, आडगावचा मेडिकल कॉलेज पोशा हो. ये जास गाड्यांवरून पडलं बिडलंस तर इकडं डबा बिबा पोहोचवन हो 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 हो. पोशाव आजचा लोकेशन ते एकदम खतरनाक आहे ना रे, डायरेक्ट तुम्हाला घेऊनच जातो. नीच्या आयलं पावसाने उजाम वैताग दिला आज ते ह्या पाय जसा काय मंडप जर घालून ठेवलाय मोकार ना, कधवा असा येईल असं वाटत का झगारच पडत.
चायची कटकट मोठा ना वैताग दिलाय. तर पोशाहो चला मग आता हो आम्ही निघलोय सांजून मी एकदम ना मजेत अन पक्का बेस हो. संडे म्हटला का असा एकदम अशा अंगात अशा बुडबुडे फुटत आहे, कधवा जातो राईडला असा होतंय. तर मग तुमचा स्वप्न पुरा कर सो हे आपला R15 कसा दिसत मला सांगा हा. म्हणजे मला त्याचा तर डिस्प्ले पक्का आवडतोय असा एकदम ना. गावाकडे जायला तर सांगत हा तर सांगा असा मोठा सांग मोबाईलच व दिसतोय व सांग, जसा काय मोबाईल व लावून ठेवलाय आडवं पुढं. त्या कलरचा डिस्प्ले आहे ना एकदम मस्त ना दिसत आहे त्या सुपर. तर मग कर्जास एखाद लाईक हो फॉलो करजा, तुम्हाला कधीच सांगा ना का फॉलो करजास, पण आता मला काय माहित कसा वाटायला लागलाय तर कर्जास फॉलो हो पोशा हो. तर पोशा आपले मित्र आले इथं द्वारकेवर, तर त्यांना आपण बघू आता, म्हणजे सोबत घेऊन जाऊ त्यांना आता राईडला. तर त्यांची सांगितलंय आपण सोबत वर राईडला जाऊ, तर मग त्यांना जाऊ ना रे घेऊन, आपण जो आला त्याला घेऊन जायचा मस्तपैकी. कैसा है भाई? बढ़िया, चलो चले चलो चलो. तो भाई हमारा राइडर आ चुका है और अभी हम सीधा निकल चुके हैं. सो let's go, enjoy करो. तर पोशाव आपल्याला हा एक रायडर जॉईन झालेला आहे मस्तपैकी सुपर एकदम कडक येवल्या लावून आलेला आहे आपल्यासाठी स्पेशल हा रायडर. तर मग मस्तपैकी लाईक बीक करजा, त्याचा मी इन्स्टाचा ID वगैरे देतो. फुल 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 भाऊला सपोर्ट करा हा एकदम मस्तपैकी मोकार. पोशाव पोशाव आई शपथ आता आम्ही नाशिक रोडच्या पुढे आलोय आणि जाम मजा येत सुटले हो. एक रायडर आला येवल्या लावून, खास येवल्या लावून डायरेक्ट भाऊ, येवल्या लावून डायरेक्ट आपल्यासोबत राईड करायला आलाय भाऊ. तुम्हाला भेटव तुम्ही थोड्याने हो. तिथं आपण गेलो का चांगला ना त्याला पाहू आपण हो, खालून वरून निरखून पाहू त्याला कसा आहे तो, तुम्हाला दाखवतो मी. सुपर रायडर आहे तो. तर चला हो पुशाव, मॅप नाही लावेल तर मला थोडासा आज धाकधाक वाटत सुटलाय रे, जावा येईल पुढं निघून बिघून. तर चलो. तर पोशाव काय झाला, आमचा थोडासा मॅप चुकला. आम्ही चाललो होतो सिन्नरकडं बरं काय, इथं थोडंसं घाटाच्या मागाच त्या लोकेशन होता, पण आमचा मॅपवाला खतरनाक आहे <laughs> जबरदस्त बाबा हो. रस्ता बिस्ता तर हा मस्त आहे रे, ग्रीनरी वगैरे. ह्या काय इथं पवन चक्या दिसल्या रे पोशाहो, इकडंच आहे त्या. ह्या पहा, ह्या इकडं पवन चक्या. तर मी सांगेन ना तुम्हाला पवन चक्यांकडे घेऊन जाईन तुम्हाला. तर आज आलोय तुम्हाला मस्तपैकी लोकेशनला. सांजो मी व्लॉग बनवत होतो, हा थोडंसं शांत राहा. हा तर पोशाव आम्ही फसवात फसवात म्हणजे असं भुलत भुलत आलो, शेवटी मॅप लावला आम्ही आणि आता विंडमिल जवळ आलोय बरं का. तर तुम्हाला मस्तपैकी घेऊन जातो ना, असा जवळून दाखवतो हवा किती लागत आहे, वारा बिरा दाखवतो मी. सोपान इथून कुठं वरती. आणि आता एकदम इकडं चिकन चोपडा रस्ता लागला हो. आतापर्यंत एकदम ऑफ रोड होता, एकदम बकवास रस्ता पोशाव. वायझर खाली घेतो आता, तुम्हाला एकदम मस्त आवाज येत असेल. तर पोहोचलो ना पोशाव फायनली एकदम. आणि ग्रीनरी वगैरे आहे. तर आता काच काय कचाकच फोटो काढून टाकू आम्ही. काय जबरदस्त आहेत विंडमिल हो पोशाव. पोहोचलो ना आम्ही, काची काय मजा आली. इकडं पाऊसही जाम पडलाय, पाणी साचून राहिलाय ना मोकार भाऊ, एकदम तुफान. तर हे इथून वाटतं रस्ता आहे. आम्ही त्या तिथं समोर कार लावल्या, तर मी रस्ता बघू राहिलो. सांजू सांजला दिलाय तिकडंच उतरवून, तर तिथं जायला रस्ता एक्झॅक्ट कुठं आहे तो बघू राहिलो मी. ते पहिल्यांदा आला का थोडासा चापांदून जावा तर ना रे पोशा हो. हा हा आहे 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 आहे. तर पोशाव आम्ही चालू ना विंडमिल, ते तशा इकडे ह्या पहा विंड कशा आहेत, जबरदस्त आहेत विंडमिल हो पोशाव. पोहोचलो ना आम्ही, काची काय मजा आली. इकडे पाऊसही जाम पडलाय, पाणी साचून राहिलाय ना मोकार भाऊ, एकदम तुफान. तर हे इथून वाटतं रस्ता आहे. आम्ही त्या तिथं समोर कार लावल्या, तर मी रस्ता बघू राहिलो. सांजू सांजला दिलाय तिकडंच उतरवून, तर तिथं जायला रस्ता एक्झॅक्ट कुठं आहे तो बघू राहिलो मी. ते पहिल्यांदा आला का थोडासा चापांदून जावा तर ना रे पोशा हो. हा हा आहे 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 आहे. या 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 मोकार दा मोकार पोशाव मोकार लय भारी वाटत आहे हो पोशाव हो. गाड्या हे इथं म्हटलं मस्त लावा अशा, म्हणजे फोटो बिटो काढता येतील ते हिशोबाने.
कुठं जायचं?
इथंच इथंच हेच लोकेशन, हे विंडमिलचा हा पॉइंट आहे.
तर भावांनो, मोकार अशा एकदम जबरदस्त लोकेशनला आपण आलोय. एकदम म्हणजे काय सांगायचं, खतरनाक. आणि पाठीमागे एकदम हवा बघा कशी चालली, एकच नंबर. पाठीमागच्या ज्या पवनचक्क्या आहेत ना, त्यांचा डायरेक्ट इथपर्यंत वारा लागतो, आयुष्यपत मोकार. तुम्ही बघू शकता, हे बघा एक कशी मोठी भयानक मोठी अशी पवनचक्की, काही मोठी ना. आणि काचा काय इकडं हे बघा, इथं एक आहे, तिकडं बाबा बाबा बा, सगळीकडे नुसत्या पवनचक्क्या. मोकार रे बाबा मोकार, खतरनाक अशा डेस्टिनेशन, म्हणजे डेस्टिनेशन आजचं एकदम जबरदस्त लोकेशन. आणि आपल्यासाठी एक रायडर आला, डायरेक्ट येवल्या लावून जॉईन झालाय तो. येवल्या लावून म्हणजे मॉर्निंगला 7 वाजता तो आला आणि नाशिकपासून आपण त्याच्यासोबत होतो. त्यांचा इंस्टाग्राम ID मी तुम्हाला देतो, पचकन कचकन कचकन असा त्याला फॉलो करून टाक जा सो. आणि एकदम मस्त ना, एकदम मोकार असा आजचा लोकेशन आहे, जबरदस्त. वाव, सुपर सुपर सुपर. तुम्ही बघू शकता सगळीकडे आता अशी ग्रीनरी ग्रीनरी येऊ राहिली आणि मोकार एकच नंबर. सांजात इकडं नुसता काचा गवस हिंडायला लागला. ह्या पहा, मी बाटल्या दारू पेले लोक आहे, सांजा काचा उचलत हिंडत आहे. दाखव लागलं का हाताला?
नाही.
तर पोशाव आम्ही आता इथं आलो होतो आणि एकदम मस्त मोकार मजा बिजा मारली. आपला एक रायडर आला होता येवल्यालाहून.
माझं नाव सायराज आहे, मी राहतो येवल्यामध्ये, मी प्रॉपर नगरचा. माझं इन्स्टा ID आहे रायडर सायू. मस्तपैकी भाऊला फॉलो करा.
तर भावांनो, हा जो आपला भाऊ आहे हा स्पेशल येवल्यालाहून सकाळी मॉर्निंग 7 वाजताच निघाला होता. द्वारकेला म्हटलं तू ये दादा, आपण सोबत राईड करूया. तर आता पुराणो कसं आहे, तो थोडासा शुद्ध मराठी बोलला तर मला पण वाटलं का शुद्ध मराठी बोलू, म्हणून आपला टोन वगैरे चेंज झाला. तर पोशाव हा रायडर आहे आपला येवल्याचा, त्याचा इन्स्टा ID वगैरे मी मेन्शन करतो. हा आपला सोपान भाऊ आहे, म्हणजे आम्ही एकदम लंगोटी मित्र दोघं पण, म्हणजे शाळा वगैरे एकदा एकाच ठिकाणी आमची झाले. तर आणि तिकडे सांज आहे, ती बिझी आहे सध्या, म्हणजे तिला इंटरेस्ट नसतो व्हिडिओमध्ये, फक्त तिला डान्स करायला इंटरेस्ट आहे. तर हा ब्लॉग बघा, आवडला असेल तर लाईक करा, काही करा. आणि आता इथून आम्ही मस्तपैकी मिसळ बिसळ खाऊ, मग कल्टी मारू इथून. चला टाटा बाबा, सी you soon.
चलो बाय.
आपला एक रायडर पाठीमागून आहे, हा आपला एक रायडर, एक आपण एकदम मस्त मोठा मजा केली आम्ही. बिअर बिअर आणेल पेल्या, पण तुम्हाला नाही सांगितलं बरं का, गपचूप पेल्या, दाखवल्या नाही तर तुम्ही घरी जाऊन नावा सांगसाल तुमचा पुरुषा पक्का पेताडे आहे. चला भावांनो, एकदम गुल्लीगत आता इथून निघून जाऊ आपण मस्त मोकार. आपला हा येवल्याचा मित्र, त्याला आपण येवल्याला सोडून यावं आता डायरेक्ट हायवेला ब्रो, येवल्याच्या हायवेला, तिथून तो जाईल. <laughs> चला पोशाव आता आम्ही इथं आलोय मस्तपैकी. पक्का पाणी जमला ना इकडून जमला, भिजव झालं तर पक्का पळवत पळवत गाडी आणलाय, पक्का दामटवत गाडी आणलाय हो. तर पाणी असा पुढं पुढं सरलाय, पण मग गाडी पक्का रेमसवत आणलाय. पोहोचून पक्की मजा मारली आम्ही. तर इथवर ब्लॉग पाहिला होता तर एक लाईक करून जा असन, कचकन सबस्क्राईब कर जा हो रे पुशा हो. चला ठेवू मग, ठेवा तू मग हो, म्हणजे व्हिडिओ शूटिंग बंद करतो. चला टाटा बाय बाय, आपण आडगावच्या ब्रिज खाली आलो. चलो चलो मेरे भाई, tata bye bye, see you soon.
तर मी आता थोडी गावठी मारतो बरं का, हसाल नको, हसाल म्हणजे मला पण हसू येते.
गावठीच मार ना तू, गावठीच मार ना. नाही.
आपला एक रायडर आला होता येवल्यालाहून, दादा त्याचं नाव सांगेल.
माझं नाव साईराज आहे, सायडर रायडर सायू. <laughs> थांब कट करायचं.
हां, काय नाही काय नाही, तू फक्त बोल, मी नंतर हे करेल. तू.